पाथरी शहरात आमदार राजेश विटेकर यांच्या उपस्थितीत नगर परिषदेची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना आमदारांनी दिल्या. बैठकीस श्री संजय कुलकर्णी, शाकीर सिद्दीकी, वली कुरेशी, वाजेद बेग, फैसल चाऊस, सुधाकर बिडकर, फयाज कुरेशी, अनंत नेब, कृष्णा गिराम, विठ्ठल थोरात, चंद्रकांत हरकळ यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते.
तशा पद्धतीनं कोरोना देखील सामोरं
दोनों साइड से मटेरियल सर.
संबोधित होतो तशा पद्धतीचं शहर तुम्ही दोघंही प्रशासक आणि मुख्याधिकारी तशा पद्धतीनं सर्वांनी तशा पद्धतीनं संबोधावं, सर्वांनी तशा पद्धतीनं म्हणावं, असे शहर तुमच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी आपण करावं अशी सूचना त्या ठिकाणी तुम्हा सर्वांना आजच्या निमित्ताने करतो. आणि जे काही प्रश्न माझ्या सर्व नागरिकांनी तुमच्या समोर मांडलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जेवढं काही करता येईल तेवढं तातडीनं करण्यास तुम्ही या ठिकाणी सर्वांना दिलासा देण्यासाठी आत्ताच जे काही तुम्हाला करता येईल त्या माध्यमातून किंवा या आठ दिवसामध्ये तुम्हाला करू शकता ते तुमच्या माध्यमातून मी सर्वांना त्या ठिकाणी सांगत.